नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. अखेर जनतेच्या मनातला मुख्यमंत्री ठरला. भाजपच्या गटनेतेपदी अपेक्षेप्रमाणे देवेंद्र फडणवीस यांची निवड जाहीर झाली. ही निवड जाहीर करायला उशीर झाला, त्यामुळे माध्यमांमध्ये वेगवेगळ्या बातम्या पेरल्या जात होत्या. वास्तविक ठरलं असं होतं की देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री असतील. त्यांच्या सहयोगी पक्ष जे आहेत एकनाथ शिंदे, अजितदादा यांच्यातलं मंत्रिमंडळ, त्यांचं खाते वाटप सगळं एकमताने व्हावं. एकदा सरकार स्थापन झाल्यानंतर ते पाच वर्षाचं सरकार असलं पाहिजे, मध्येच काहीतरी चुकीचं घडू नये यासाठी लागलेला हा वेळ आहे. पण माध्यमांना रोज नवी बातमी लागत असते. रोज मनाचे मांडे मांडत वेगवेगळ्या दिशेने विषय नेण्याचा प्रयत्न केला जातो आणि तो गेले दहा दिवस तसा करण्यात आला. मग कधी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री, कधी अजितदादा मुख्यमंत्री, मग भाजपमधले पाच दहा नावं काढण्यात आले. अगदी मुरलीधर मोहोळपासून विनोद तावडे, भरपूर चर्चा, लोकांची करमणूक झाली. काही जणांना असं वाटलं खरंच असं होणार आहे का, अस्वस्थता होती. पण सामान्य माणसाला असं वाटत होतं की देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री व्हायला हवेत. जरांगेचा फॅक्टर काहीच चालला नाही आणि जरांगेच्या दबावाला कसल्याही प्रकारे बळी पडू नये भाजपच्या श्रेष्ठींनी, अशी सामान्य जनतेची अपेक्षा होती. सामान्य जनतेच्या अपेक्षेप्रमाणे भाजपने हा निर्णय घेतलाय आणि हा निर्णय महाराष्ट्रातल्या चौदा कोटी जनतेला आवडलेला आहे. आता देवेंद्र फडणवीस म्हणाले तसं लोकांच्या अपेक्षा प्रचंड असणार आहेत आणि त्या अपेक्षा पूर्तीचं आव्हान देवेंद्र फडणवीस यांच्या समोर असणार आहे. त्यामुळे आगामी पाच वर्षाचा काळ हा आश्वासन पूर्तीसाठी त्यांच्या समोरचं आव्हान म्हणून असणार आहे. पण यापूर्वीचा कारभार देवेंद्र फडणवीस यांनी जसा केला होता त्याच पद्धतीनं ते यशस्वी कारभार करतील. सगळ्याच पक्षातील सहयोगी पक्षासगट वाचाळवीरांना ते थारा देणार नाहीत.
आकारण कोणीतरी स्वतःच अकलेचे तारे तोडणार नाही, जे निवडणुकीच्या काळात घडलं तसं होणार नाही याची ते काळजी घेतील अशी आपण अपेक्षा करूया. काय झालंय, विरोधक जवळजवळ नेस्तनाबूत झालेत. काँग्रेस असेल, शरद पवारांची राष्ट्रवादी असेल किंवा उद्धव ठाकरे असेल, यांच्या अंगात त्राण शिल्लक राहिलेलं नाही. त्यामुळे आगामी पंचायत समिती, जिल्हा परिषद, मनपा, नगर परिषद अशा सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये ते पुन्हा धडपड करतील. पण त्यासाठी त्याला उत्तर कसं द्यायचं ही सगळी मंडळी तयारीनिशी करतील, पण कुठेही तोल सुटणार नाही. महाराष्ट्राची संस्कृती जपत या सगळा कालावधी पाच वर्षाचा जायला हवा अशी महाराष्ट्रातल्या जनतेची अपेक्षा आहे. बघा, उद्या शपथविधी होणार आहे. पुढचा काळ हा चांगला असायला पाहिजे. सगळा पाच वर्षाचा कालावधी हा देवेंद्र फडणवीसनी चौदा ते एकोणीसमध्ये जो कारभार केला त्यापेक्षा अधिक सक्षम वेगळा कारभार आगामी पाच वर्षामध्ये व्हावा, कारण जनतेला त्यांच्या मनातला मुख्यमंत्री झालेला आहे जो सुसंस्कृत आहे, जो बोलण्यात सगळ्या गोष्टी तोलून मापून बोलतो, लोकांच्या मनातल्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्तीसाठी वचनबद्ध आहोत असं सांगतो आणि आत्तापर्यंतचा त्यांचा कारभार हा प्रामाणिक असलेला आहे. अडीच वर्ष त्यांना प्रचंड त्रास दिला गेला दोन हजार एकोणीसच्या वेळी, त्याच वेळा जनतेच्या मनामध्ये राग होता आणि तोच राग आत्ताच्या दोन हजार चोवीसच्या मतपेटीतून दिसून आला. लोकसभा निवडणुकीच्या अगदी विरुद्ध निकाल विधानसभेच्या वेळी लोकांनी दिलाय आणि तो निकाल आता विरोधकांनी मान्य केला पाहिजे. आरडाओरडा करून लोकांच्या हातात काही येणार नाही. देवेंद्र फडणवीसांच्या कारकिर्दीला आमच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.